Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. दर्गनळ्ळी गावचे सुपुत्र,युवा उद्योजक महेश दादा बिराजदार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी सम्राट मौर्य सेनेचे युवक जिल्हाध्यक्ष म्हाळप्पा अण्णा नवले बेलदार समाज शहर अध्यक्ष बालाजीभाऊ मोहिते, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे जिल्हा संपादक सिद्धलिंग नवले, अर्जुन व्हनमाणे, नागू कुबडे, भीमशा नवले, सिद्धू बनसोडे, बाबुशा व्हनमाणे, सोमनाथ नवणे, शिवराज माळी व तसेच वलसंगणातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.